एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ नगरपालिकेचा निष्काळजीपणा मोरिवलीपाडा परिसरात पाहायला मिळत आहे. अक्षरशः आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, शाळकरी मुलं व नागरिकांना ड्रेनेजचे लाईन फुटल्याने रस्त्यावर, त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही हाकेच्या अंतरावरच शिंदे गटाचे आमदार बालाजी किनीकर यांचे देखील घर आहे. अंबरनाथ नगरपालिका मात्र झोपेचे सोंग घेऊन बसल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
मी आहे आता अंबरनाथच्या मोरोलीपाडा परिसरामध्ये आणि मोरोलीपाड्यामध्ये आपण पाहू शकता की बऱ्याच दिवसापासून जी ड्रेनेजची लाईन आहे ते फुटल्यामुळे इथं पूर्ण अ, पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे आणि जे सांडपाणी आहे ते पूर्ण अ, रस्त्यावरती आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं की इथं किती मोठ्या प्रमाणात अ, पाणी जमा झालेलं आहे, ज्यामध्ये शाळकरी मुले असतील किंवा शाळेचे विद्यार्थी असतील, येणाऱ्या जाणाऱ्यांना वाहनांना प्रत्येकांना इथं त्याच्या समस्या निर्माण होते आणि आरोग्याचा धोका देखील इथं निर्माण होते. पण नगरपालिका इथे कुठल्याही अ, अ, इकडे लक्ष देत नाहीये आणि इकडे यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. कारण हा मोरोली पाडा परिसर हा आदिवासी पाडा असल्यामुळे इथं दुर्लक्ष होत आहे का असा अ, प्रश्न निर्माण झालेला आहे. इथं आपल्यासोबत जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याशी विचारणार आहोत. काय सांगाल, इथं ही मोठी समस्या जी आहे?
भरपूर प्रॉब्लेम चालू आहे रस्त्यांचा आणि हे आताच चालू नाहीये, भरपूर अं, एक काही तीन चार वर्षापासून असाच रस्ता आहे. इथे लोक येतात, खडी वगैरे टाकतात, त्यानंतरला काहीतरी भरपट्टी करून जातात आणि परत तो रस्ता तसा होऊन जातो. कारण की इथे चेंबरचं सोल्युशन कधीच झालं नाहीये. कारण की सगळ्यांची लाईन एरियामधून आली आणि डायरेक्ट इथे या पाईपलाईनला जॉईन झाली आहे, तर त्याच्यामुळे इथे प्रेशर येतो आणि ओव्हरफ्लो होतो. तर नवीन लाईन काढून द्यायला पाहिजे, नवीन बाथरूमच्या सोयी झाल्या पाहिजे. म्हणजे ज्या ज्या चेंबरच्या लाईन्स आहेत त्या चॉकअप करून, म्हणजे चॉकअप झालेल्या ते क्लिअर करून वगैरे सगळं काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे. आम्ही भरपूर अर्ज पण केले, पण त्याचा काय फायदा झाला नाही.
इथले जे स्थानिक प्रतिनिधी अ, कधी येतात का नाही इकडं?
हो, येतात, काही काही लोक येतात, बघतात, साफ वगैरे करून जातात. आता काही वेळापूर्वी एक जण आमच्या एरियातला आहे म्हणून एक अ, मुलगा व्यक्ती आहे, त्यांनी अर्ज केला होता, तर आले होते दोन चार लोक, साफसफाई करून गेले. पण रस्त्याचं काहीच रस्त्याचं काहीच म्हणजे सोल्युशन निघलं नाहीये. हा रस्ता जर बनला तर इकडचा पाण्याचा आणि चेंबरचा सोल्युशन पूर्ण निघून जाईल. पण इथे नगरपालिका काहीच म्हणजे कोणत्या दृष्टीने बघत नाही की इथे काहीतरी विकास झाला पाहिजे किंवा काही. त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, फक्त त्यांना मताशी घेणं देणं आहे बस. त्याच्या पुढे आता आणखी काय त्याला चर्चा पण करू शकत नाही आम्ही. आणि सरकार ज्यांची असती ते लोक ध्यान द्यायला पाहिजे, लोकांनी त्यांचे कार्यकर्ते फिरले पाहिजे, त्यांनी बघितलं पाहिजे. पण आता ते करत नाही, त्याला आपण काय करणार, किती अर्ज करणार?
आताच नुकत्या विधानसभाचं इलेक्शन पार पडलेलं आहे आणि इथले जे स्थानिक आमदार आहे ते इथं हाकेच्या अंतरावर आहे.
हो हो हो, काय जवळ जातात.
त्यांच्याकडे तुम्ही अ, काही सांगितलं कधी, बोललात का त्यांनी?
अं, त्यांच्याकडे आम्ही या रस्त्याच्या विषयी तर बोललो नाहीये, पण इतर सोयी पण आम्ही त्यांना विचारपूस केली, सांगली, तर ते आम्हाला बोलले की आम्ही करू, सहकार्य करू तुम्हाला, ते येतात, इलेक्शनच्या टायमिंगला येणार, बघणार वगैरे, त्यानंतर त्यांच्या प्र- प्रतीने जे त्यांच्याकडून होतं ते करतात आणि बाकी त्यांचे इतर कार्यकर्ते करत असतात. तर त्यांच्याविषयी तर आणखीन काय बोलू शकत नाही, कारण की त्यांचं काम एकदम प्रामाणिक चालू आहे आणि ते करता करत राहतात आणि आमचं त्यांना हमेशा सहकार्य राहील. फक्त आम्हाला ही रस्त्याची प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली पाहिजे, कारण की इकडून येणारे जाणारे मुलं मुली, शाळेतून जाणारे, एकतर मधला रस्ता बंद झालाय तिकडचा, तर जोंधळे शाळेत जाणारे विद्यार्थी, मोरली गावामध्ये शिकणारे विद्यार्थी, ते सगळे इकडनं चालत राहतात. तर त्यांच्या पण आयुष्याला आणि त्यांच्या आरोग्याला खतरा आहे ह्याच्यामुळे, कारण की ह्याच्यामध्ये डास पैदा होतात, डेंग्यूचे डास पैदा होतात, खूप सारे प्रॉब्लेम या घाण पाण्या दूषित पाण्यापासून तयार होतात. तर ते सगळं सॉल्व्ह झालं पाहिजे. एक कॉन्क्रिटीकरणचा एक रस्ता झाला पाहिजे इथे, जेणेकरून आम्हाला जाणं येणं थोडं सोपावलं पाहिजे, कारण की समोरपर्यंत डांबरीचा रस्ता आहे, आपला कॉन्क्रीटचा रस्ता आहे, फक्त एवढ्या पोर्शन मध्ये रस्ता नाहीये. इथे भ- भरपट्टी टाकतात काय पण, म्हणजे कुठून उरलेलं मटेरियल वगैरे असेल ते येऊन टाकतात आणि नंतर निघून जातात. ते फक्त लेवल करतात टायमापुरतं, त्याच्यानंतर काही इथे काय सुविधा मिळत नाही, काय नाही. इथे कचऱ्याची गाडी डेली येत नाही, चार दिवसांनी पाच दिवसांनी आठ गाडी येते इथे. वरतून इथे डेलीवाली जी घंटा गाडी असते एरियामध्ये येण्यासाठी, ती पण गाडी इथे येत नाही. काही अशी सुविधा इथे नाही. फक्त स्टार्टिंग स्टार्टिंगला सुविधा होती आणि आता इलेक्शन आलेले तेव्हा सुविधा होती, त्याच्यानंतर काही सुविधा मिळालेली नाही इथे. आणि त्याच्यापासून आम्ही इथे खूप खूप संतापलो या या रस्त्याला. इथे ऍक्सिडेंट पण भरपूर झाले, कोणी असं चिखल झाल्यानंतर स्लिप होऊन जातं, बाईकवाला स्कूटीवाला, ते असं छोटे छोटे अपघात होत राहतात इथे.
आता पुढे आपली अ, पुढे आपली काय मागणी असणार?
कारण आम्हाला रस्ता पाहिजे चांगला. फक्त या रस्त्याची चर्चा केली तुमच्यासोबत, तर या रस्त्याची आम्हाला चांगली मागणी, म्हणजे चांगला रस्ता म्हणून आम्हाला मिळाला पाहिजे, कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे रस्त्याचं, तर जेणेकरून तुमच्याकडून पण काही सहकार्य होईल तर आम्हाला करा. तुमच्या न्यूज तर्फे जर आम्हाला काही इकडं मिळाला रस्ता वगैरे बनवून मिळाला तर चांगलं होईल. आम्ही सरकारकडे तर मागतोच आहे, मागणी आहेच आमची, पण आता तुमच्या थ्रू पण आम्ही एक सादर केलं की बाबा आम्हाला या रस्त्याची मागणी, आम्हाला रस्ता दुरुस्तीकरण पाहिजे.
आपल्यासोबत अजून येथील स्थानिक नागरिक आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल दादा इथं?
मेन मुद्दा म्हणजे आरोग्याचा. आरोग्य जर आपलं धोक्यात असेल तर ना नाही का बोल आता बोलू शकत नाही. आता आमदार बालाजी किनीकर सर हा त्यांचा घर तिथं निसर्ग ग्रीन तर लईतले पाचशे मीटरच्या अंतरावर त्यांच्या घरापासून तर त्यांचं ऑफिस अंबरनाथ स्टेशनला आ- अस- आहे. हा तर त्यांचं अंतर जो आहे मधला, तर तिथं एकही स्पीड ब्रेकर नाही ना काय नाही. पण जो मोरोली पा- पाडा परिसर मोडतो तिथे ना एक म्हणजे ना दुर्लक्ष दे करतात सरकार. मेन मुद्दा नगरपालिका झाली, अ, आमदार झाले, इथले स्थानिक जे पण कोणी असतील, हा त्यांनी काहीच लक्ष देत नाही. फक्त एक आहे ते येतात थोडंफार नाही का करतात, पाड्यातलं जे स्थानिक आहेत त्यांचा थ्रो काय होत असेल ते अ, करून जातात, बाकी काहीच नाही. इथं आरोग्याचा मेन मुद्दा होतो प्रश्न.
ह्या होत्या नागरिकांच्या अ, समस्या होत्या, त्यांनी जे आपल्यापर्यंत मांडलेले आहे. आणि इथं आता नगरपालिका यावर अ, लवकरात लवकर काही कारवाई करेल का आणि तोडगा काढेल का, हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अभिलाष डावरेसह Sandeep Salve, S S news, Ambernath.
S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.